नमस्कार मतदार मित्रांनो, 6 दिवसानंतर आपण मतदान करणार आहोत. आपला लोकप्रतिनिधी नगरसेवक निवडून देणार आहोत. मतदान केले, नगरसेवक निवडून दिला म्हणजे आपले काम संपले असे जर आपल्याला वाटत असेल तर असे नाही. आपला जो कोणी लोकप्रतिनिधी निवडून येणार आहे तो आपली कामे आपल्याला वेळ मिळत नसल्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनात आपण जी काही विविध कामे करत आहोत, कोणी नोकरी करत असेल, कोणी व्यवसाय करत असेल, यामध्ये आपल्याला वेळ मिळत नाही, म्हणून आपल्याशी संबंधित जी काही सामाजिक कामे आहेत, शासकीय कामे आहेत, ती विना अडथळा पार पाडावीत यासाठी तो लोकप्रतिनिधी असतो. उदाहरणार्थ आपल्या घराच्या बाहेरील रस्त्यावरील कचऱ्याची झाडलोट असेल, ड्रेनेज व्यवस्था असेल, पाणी असेल, रस्त्याचे नियोजन असेल किंवा इतरही अनेक प्रश्न असतील ज्याचा आपल्या दैनंदिन जीवनावर परिणाम होतो, असे ही कामे करण्यासाठी हा लोकप्रतिनिधी असतो. या लोकप्रतिनिधीला प्रत्येक ठिकाणी पोचणे शक्य होईलच असे नाही. त्यामुळे आपण आपले काम हे आहे की आपल्या भागातील समस्या, आपल्याला भेडसावणाऱ्या समस्या, सामाजिक समस्या, तसेच त्यावरील उपाय, त्यावरील नियोजन याची माहिती या लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचवणे, या लोकप्रतिनिधीकडून ते काम करून घेणे हे आपले काम आहे. हे काम आपण सर्वांनी मतदान झाल्यानंतर सुद्धा करावे ही आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.